आय केडाल किती बघतो नाही, आय आपण लढूला झाला, आमने सामने लढिल्या. काय फासाडे नाही, पूछता तो पूछता नाही, तक्रार केता. त्याने माहीत ठरवलं, मा टार्गेट बेन जा था. काय? केडा था? मा टार्गेट बेन जा था. एक चंद्यो आणि बीरो अंशो. इमा टार्गेट आहे. तुम्हाला नाकी देऊ. मा टार्गेट माहीत ठरवू दिला आहे. तुम्हाला काय नाही क्या ते बी ऐकेणार भाई. तो थोडा वाचाई दियो. आय खूप विचार केतलो, ते म्हणा काकू केडल गोग्या नहा, काय केता नहा, एक त्याने एकलो जातो आहे. रविवार હતો, एकलो जातो मुंबई में. आय फोन सालो जास्ती मस्ती केला टेकी आपण. या मस्ती बिलकुल आहे मना कोण. एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा कार्यकर एको पीए लोकोन हाद्यो आणि त्या आपण की तयार क्या साला लक्ष द्या.
तुम्ही तरी आमचं पूर्ण नाव घेतलं, परंतु विजयकुमार गावित साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही. एवढे पाप करून डॉक्टर गावितांचं काही झालं नाही. आम्ही तर कुठलंही आजपर्यंत गैरप्रकार केलेले नाहीत. त्यांनी चौकशी करावी, आमच्या तक्रारी कराव्या, काही अडचण नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असतील तर हा परमेश्वर आम्हाला सुद्धा शिक्षा देईल. परंतु ज्यांनी भ्रष्टाचाराचा कलंक या जिल्ह्याला लावला, सर्वात भ्रष्ट मंत्री जर कुठे जन्माला आला असेल तर तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजयकुमार गावितच्या रूपाने आला आणि त्या माणसाने आमच्यावर आरोप करावेत ही लोकशाहीची चेष्टा आहे असं मला तरी वाटतं. गावित साहेबांना करू द्या आरोप. गावित साहेब जरी म्हणत असतील की युती होणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, आम्हालाही काही अडचण नाही. फक्त आम्ही हेच सांगितलं आहे की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत.